जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये झालेल्या वादळी वाऱ्यासह या गारपिटीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी हैराण झाले असून शासनाने याचा पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आज सकाळी भोकरदन तालुक्यातील नांजा या शिवारामध्ये आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली असता या शिवारातील शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या आहेत. दरम्यान वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यामुळे शेतातील पिके आडवी झाली आहे. यामध्ये गहू, ज्वारी, हरभरा आदी पिकांचे मोठे नुकसान झाले असून तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांमधून करण्यात येत आहे. हां.
अ, माझं नाव बाळू भाऊराव मोरे. आज आमच्या या शेतामध्ये अडीच ते तीन एकर शाळूची भरपूर काही म्हणजे भरपूर म्हणजे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आमच्या या नांदेड शहरामध्ये संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान वाऱ्यास वा अ, पाऊस वाऱ्यासह गारपीटची मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं आज आमच्या या शाळूची अशी दुर्व्यवस्था झालेली आहे. आमचा सर्वसाधारण खर्च म्हणजे भरपूर काही आलेला आहे, पण तो खर्चही सुद्धा निघत नाही. शासनानं काहीतरी थोडी गावातनी मदत द्यावी हीच शेतकऱ्याची मागणी आहे, दुसरं काही नाही.
हा, केशवराव एकनाथ मोरे, राहणार नांजा. या गहू दोन एकर गहू आहे आणि या असा अचानक पाऊस आला काल सहा वाजता, हे असे गहू पडला आणि नेमका निसोला गहू, फुलवाऱ्यात गहू आहे. आता याला काही येऊ शकत नाही आणि उभा बी राहत नाही हा गहू. हे वादळी वारा आला आणि गारी पडल्या थोड्या आणि एकसारखी हवा, त्या हवाना गहू हा पुरा लंबा लंबा झाला, पुरा तो पडून गेला हा गहू.
हां, सांग.
गव्हाचं असं नुकसान झालं आणि अं, खताचा त्याचा भरपूर खर्च येईल. हा खर्च काहीतरी शासनाने द्या असं एक शेतकऱ्याचं म्हणणं आहे बा. शाळू ज्वारी शाळू ज्वारी बी दोन एकर ज्वारी ती बी पडली, दोन एकर गहू पडला. हरभऱ्याचे फार नुकसान झाले आणि गव्हाचे भर भरपूर नुकसान झाले. खर्च निघू शकत नाही हा खत आता. शासनानं आम्हाला मदत द्या शेतकऱ्यांना.